नमस्कार, मी दीपक तांबे. आज संध्याकाळी आपल्यासमोर लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दिनकर आमकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज ग्राहक संरक्षण अधिनियम आणि ग्राहक संरक्षण कायदा याची आठवण आणि ह्याची माहिती व्हावी याकरिता लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेच्या मार्फत प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं आणि ह्या प्रशिक्षण शिबिरामध्ये मी स्वतः आणि महाराष्ट्रातील आणि मुंबईतील प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कार्यकर्त्यांनी आणि सभासदांनी उपस्थिती दाखवली. मी माननीय दिनकर आमकर साहेबांचे मनापूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना मी धन्यवाद देतो की आपण हा जो घेतलेला वसा आहे ग्राहक चळवळीचा आणि आमच्यासारख्या नवतरुण या सर्व सभासद पदाधिकाऱ्यांना जे मार्गदर्शन आज आपण दिलं याबद्दल मी mumbai, ठाणे, संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने आदरणीय दिनकर आमकर साहेबांचा आभार व्यक्त करतो. मी केंद्र सरकारच्या अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षणाचा सदस्य म्हणून गेली 4 वर्ष काम करत होतो, पण ज्यावेळी प्रत्यक्षात संघटनेशी माझा संपर्क आला, आज त्या कामाचा पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रत्यक्षात त्यांनी जे अनुभव सांगितले आणि जे नियम कायदे सांगितले त्याबद्दल मी भारावून गेलो. माझ्या महाराष्ट्रातील तमाम आणि राष्ट्रीय स्तरावरील राज्यातील सर्व जागरूक नागरिकांना आव्हान आहे की आपण सुद्धा माननीय दिनकर आमकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ग्राहक चळवळीमध्ये सहभाग नोंदवावा आणि आपली ग्राहक आणि आपले ग्राहक म्हणून जे हक्क अधिकार आहेत ते शाबूत ठेवावे. माझ्यासोबत माझे सहकारी जे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून आदरणीय माझे सहकारी भालचंद्र गायकवाड साहेब आहेत, त्याचप्रमाणे माझे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नितीन झेंडे साहेब जे स्वतः एक जर्नलिस्ट आहे, पत्रकार, एक जागरूक नागरिक आहेत, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष महाराष्ट्र जे आमचे शशिकांत लिंबारे साहेब आहेत, माझे दुसरे सहकारी आहे प्रशांत मेंढेजी. आज या सगळ्यांनी या ठिकाणी मोलाचं सहकार्य दिलं आणि आपली उपस्थिती दाखवली आणि या सर्वांचे मी आभार मानतो. आणि आपण सुद्धा या ग्राहक चळवळीमध्ये सहभाग घ्यावा आणि लोक ग्राहक संरक्षण संस्थेमध्ये सामील व्हावा एवढंच मी आपल्या सगळ्यांना अपील करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी तेजश्री आमकर. मी लोककल्याण ग्राहक संस्थेची संस्थापक आहे. आज दादर या ठिकाणी लोककल्याण ग्राहक संस्थेचं मीटिंग एक सभा भरली होती. त्या सभेमध्ये मुंबईच्या भरपूर ठिकाणाहून लोककल्याण ग्राहक संस्थेचे सभासद उपस्थित, जास्त प्रमाणात उपस्थित होते. त्या ठिकाणी श्री माननीय दिनकर आमकर हे अध्यक्ष यांनी सुंदर प्रकारे लोकांना मार्गदर्शन केले.
त्यामुळे सर्व सभासदांनी आपले त्यांच्यासमोर जे प्रश्न उभे केले, प्रश्न मांडले, त्याची त्यांनी एकदम सुंदर प्रकारे त्यांना उत्तरं देऊन त्यांना जास्तीत जास्त काम करण्यासाठी प्रोत्साहित करून शुभेच्छा घेतलेल्या आहेत. आणि दिनकरजी आमकर हे आणखीन जास्तीत जास्त काम सुंदर करून दाखवतील याचे आश्वासनही सर्व सभासदांना दिलेले आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी भालचंद्र भिकाजी गायकवाड, मंत्रालय सेवानिवृत्त अधिकारी होतो आणि आज मला माननीय दीपक तांबेजी या साहेबांनी ग्राहक संरक्षण लोककल्याण समितीमार्फत मला काम करण्याची संधी दिलेली आहे आणि त्यामध्ये मला उपाध्यक्ष म्हणून हे पद भूषवलेलं आहे. आणि माझा असं ध्येय आणि धोरण आहे की जास्तीत जास्त ग्राहकांची तक्रार मी माझ्या हातून करणार आणि त्यांच्या समस्येला मी वाव देणार. याच्यासाठी मी अतिशय परिश्रम करून मी त्यांची जास्तीत जास्त समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि जे बी ग्राहक आहेत, ज्यांना काही जे प्रॉब्लेम्स आहेत, त्या घरोघरी जाऊन प्रत्येकाला मी त्यांचा संपर्क साधून त्यांची समस्या जास्तीत जास्त सोडवण्याचा पद्धतशीर प्रयत्न करून मी त्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न करेन. आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आपले दिनकर आमकर साहेब यांचे मोलाचे सहकार्य आणि आज हे त्यांनी प्रशिक्षण भरवलं आणि आम्हाला कामकाजाचं चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिलं आहे. आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. तसेच मला ह्या कामाच्या क्षेत्रामध्ये आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दीपक तांबे साहेब यांनी सुद्धा मला खूप संधी दिलेली आहे आणि ते सदैव आमच्या पाठीशी राहणार आणि जे बी कामकाजामध्ये आम्हाला काही अडीअडचणी येतील ते यांच्यामार्फत आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि हे दीपक तांबे साहेब खेड्यापाड्यामधून अहोरात्र आपला जॉब सांभाळून काम करत आहे. सदैव त्यांना मी त्यांना प्रार्थना करतो की त्यांना यथाशक्ती शक्ती खूप द्यावी कामावर आणि त्यांची जास्त प्रगती व्हावी. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत, नमो जय हिंद.
लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेतर्फे आयोजित केलेले प्रशिक्षण माननीय श्री दिनकर आमकर साहेबांच्या तर्फे आयोजित करण्यात आलं होतं.
आवाज.
त्यावेळेस इथे उपस्थित राहिलो होतो आणि या कार्यक्रमात जो ग्राहकांचा प्रश्न आहे तो अतिशय चांगल्यापणे इथे सोडवला जातो. लोकांना चांगल्या प्रकारे इथं मार्गदर्शन केलं गेलं आणि खूप बरं वाटलं इथं आल्यानंतर. त्याचबरोबर उपाध्यक्ष दीपकजी तांबे तसेच बाकी इतर सहकारी सगळे सुरेश शेट्टीजी व इतर सर्व सहकाऱ्यांनी जे इथे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि असेच कार्यक्रम पुढे करत राहावे हीच शुभेच्छा देतो.
लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेचे आज दिनांक 11/1/2025 रोजी दादर येथे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर प्रशिक्षणाला बहुसंख्य मंडळी हजर होती. तसेच गुगल मीटवरून सुद्धा अनेक लोक जोडल्या गेली होती. ग्राहक संस्थेचं काम कसं करावं किंवा ग्राहक संस्थेमध्ये आल्यानंतर काम कसं करावं, तर त्या संदर्भात आज मी जे उपस्थित सभासद होते, नवीन सभासद होते, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनीसुद्धा काम समजावून घेतलेलं आहे. यानंतर ग्राहक संस्थेचं, लोककल्याण ग्राहक संस्थेचं काम भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात सुरू होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण का आज जे जे सभासद आलेले होते ते आपापल्या क्षेत्रात, प्रत्येकजण हा आपापल्या क्षेत्रातला कलाकार आहे, त्या ठिकाणचे जाणकार आहेत. त्यांनी आज ग्राहक क्षेत्र कसं मजबूत करावं यासाठी काम कसं करायचं हे सगळं जाणून घेतलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात ही प्रगती आपल्याला दिसून येईल.
आपली संस्था पूर्ण भारतभर आहे, म्हणजे क्षेत्र काय आहे संस्थेचं कार्यक्षेत्र?
संस्थेचं कार्यक्षेत्र भारत देश आहे, परंतु संपूर्ण भारतामध्ये आम्ही नाही आहोत. भारतातल्या 10 राज्यामध्ये आम्ही काम करतोय आणि 10 राज्यात काम करताना आज सुद्धा कर्नाटकचे आमचे जे प्रमुख आहेत ते आज गुगल मीटला जोडलेले होते.
हं.
त्यानंतर आमचे जे सुभाष शर्मा म्हणून आहेत ते हिमाचलमधून जोडले होते. तर हे सगळेजण आपापल्या भागामध्ये काम करतायत, परंतु काम करताना त्यांना तिथे एक वेगवेगळा अनुभवसुद्धा येतोय की आपण कंझ्युमर्सचं काम का केलं पाहिजे हे ते स्वतःहून आता सांगू लागले की ह्याच्यामधून आम्हाला असा अनुभव येतोय की लोक आमच्याकडे आज आशेने पाहू लागलेत की आम्ही त्यांचे जे असलेले प्रश्न आहेत ते कुठंतरी आमच्याकडून निकाली निघतील आणि खरोखरच आम्हाला काम करताना त्याच्यामध्ये आनंद होतोय, अशा प्रकारचं त्यांनी आता एक मेसेज मला पाठवला आहे.
सध्या संस्था जी आहे ती कोणकोणत्या क्षेत्रामध्ये ग्राहकाच्या कुठल्या, म्हणजे उदाहरणार्थ फूड अडल्ट्रेशन हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे सध्या, कारण एक वेळेस पैसे गेलेले चालतील पण तुमच्या जे आरोग्याला जे धोका होतोय त्याच्याबद्दल जे अडल्ट्रेशन चालू आहे किंवा त्याच्याबद्दल जी जागृती चालू आहे त्याच्यावरती काही उपक्रम वगैरे संस्था राबवत आहेत का सध्या?
संस्थेचा आज उपक्रम सुरू आहे की जो बाजारामध्ये भेसळ जी सुरू आहे, विविध माध्यमातून जो खराब माल हा जो काय ग्राहकांना विकला जातोय आणि त्याच्यावरून त्या प्रत्येक व्यक्तीच्या तब्येतीवरती जे परिणाम होत आहेत, आजारपणा वाढत आहेत, तर याच्यामध्ये पनीरमधली भेसळ ओळखणं किंवा दुधातली भेसळ ओळखणं किंवा दूधजन्य इतर पदार्थातली भेसळ ओळखणं, तसेच अन्नधान्यातून कडधान्यातून येणारा जो त्याच्यामध्ये केमिकलयुक्त जे पदार्थ येत आहेत, सध्या ती वाळू येते किंवा बाकीच्या गोष्टी येत आहेत, तर त्या ओळखणं ह्या सगळ्या अत्यंत गरजेच्या आहेत.
हं. हं. बरोबर.
त्या प्रमाणात आमचं काम सुरू आहे. तसेच जास्त काम जे सुरू आहे ते बेकरीमधून बनवले जाणारे पदार्थ आहेत, ते अतिशय लोकांच्या जीवितास हानिकारक बनवल्या जात आहेत.
हं.
त्याचा दर्जा चांगला नाही आहे, तो दर्जा चांगला व्हावा म्हणून सुद्धा आमचा प्रयत्न आहे.
हं.
त्यासाठी जे जे दोषी आढळत आहेत त्यांच्यावरती तक्रार दाखल करून गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
ओके.
आणखीन काय सांगू शकता?
आणखी आम्हाला आता फक्त एवढंच आहे की लोककल्याण ग्राहक संस्थेमध्ये जे जे लोक आता सहभागी झालेले आहेत तर त्या सगळ्यांनी आपापल्या स्वतःचा विचार करून स्वतःचा कामधंदा सांभाळून काम करावं, कारण प्रत्येकजण कुठेतरी नोकरीधंद्याला आहेत आणि आम्हाला थोडासा वेळ संस्थेबरोबर देऊन त्यांनी आपापल्या भागात काम करावं. लोकांच्या ज्या फसवणुकी होत आहेत त्या थांबवाव्यात.
हं,
तसेच जे काही भ्रष्टाचार झालेले आहेत किंवा होत आहेत किंवा यापूर्वी झालेले आहेत परंतु लोक जे समाजापुढे मांडत नाही आहेत तर त्यांना पुढं आणावं आणि त्यांनी आपापले जे काही घडलेल्या गोष्टी आहेत त्या मांडाव्यात आणि आपापले प्रश्न जर सुटत असतील, सुटण्यासारखे असतील तर आमच्या संस्थेच्या माध्यमातून ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
हं.
धन्यवाद. Thank you.